विचारायचं कोडं आता?
हो मॅडम.
चला, आता उत्तर बरोबर सांगा बरं. ऐका, जमीन नांगरतो, मी बी पेरतो, कष्ट करून धान्य पिकवतो.
बैलगाडी.
नाही. <laughs> जमीन नांगरतो, बी पेरतो, कष्ट करून धान्य पिकवतो.
माणूस.
ओळखा पाहू मी कोण?
माणूस.
माणूस आहे, पण त्याला काय म्हणायचं जेव्हा शेती करते तेव्हा? नाही येत?
शेतकरी.
वा वा, व्हेरी गुड. शेतकरी काय काय करतो मग सांग बरं. हो, सांग ना, जे आहे ते सांग. शेतकरी काय करतो?
धान्य पिकवतो.
नांगरतो. व्हेरी गुड. हा, अजून?
काम कष्ट करतो.
काम करतो. व्हेरी गुड. कष्ट करतो, धान्य पिकवतो, नांगरतो सुद्धा.
हो.
मग त्याला काय म्हणायचं? शेतकरी म्हणायचं, हो की नाही? छान छान, व्हेरी गुड. क्लॅप करा.